चेतन तिला म्हणतो, आरोही एवढ्या दिवस कुठे होतीस? तुला बघून मला खूप आनंद झाला. मी इंडियाच्या बाहेर होती. मला इंडियामध्ये येऊन एक महिना झाला. मला समजले तू इथे काम करतेस. आज माझं इकडे काम होतं ते झालं, मग म्हटलं तुला भेटावं आणि आपली भेट झाली. चल बाहेर जाऊ कॅफेमध्ये. चेतन मला घरी जायला उशीर होतोय, मी निघते. ती जात असते तोच चेतन तिला पुन्हा आवाज देऊन थांबवतो आणि म्हणतो, तुला तुझ्या पप्पांची आठवण येत नाही का? आणि तो निघून जातो. आरोही विचारात पडते आणि घरी निघून जाते. घरी आल्यावर फ्रेश होऊन आर्याला बघते, ती झोपलेली असते. तिच्या कपाळावर किस करत उठते आणि आर्यनला शोधत असते. तो तिला काही दिसत नाही. तोच तिला एक रूममधून अनिकेत आणि आर्यनचा आवाज येतो. आरोही तिथे जाते, बघते तर आतमध्ये अंधार असतो. ती लाईट लावते. लाईट लागताच आर्यन तिकडे बघतो आणि म्हणतो, आई प्लीज लाईट बंद कर. आरोही लाईट बंद करते आणि आर्यनजवळ जाऊन बसते. बघते तर ते गेम खेळत असतात. आर्यन जीव तोडून जिंकण्याचा प्रयत्न करत असतो, पण अनिकेत त्याला जिंकू देत नाही. आरोही आल्यापासून बघते, अनिकेत आर्यनला जिंकू देत नाहीये. ती विचार करत आर्यनच्या गुपचूप उठून अनिकेतच्या शेजारी जाऊन बसते आणि त्याला मुद्दाम हात लावून त्रास देते. तिच्या अशा वागण्याने अनिकेत तिच्याकडे बघतो तर ती अनिकेतच्या खूप जवळ असते. तिला तसं बघून अनिकेत गेम खेळायचं विसरून जातो आणि भान हरपून तिला पाहत असतो. पण त्याच्या लक्षात येते, आरोही आतापर्यंत स्वतःवरून त्याच्याजवळ आली नव्हती आणि आता कशी आली? आणि त्याच्या लक्षात येतं आर्यनसाठी करत आहे हे सगळं. तो तिला ओढून त्याच्या मांडीवर बसवतो आणि पुन्हा गेम खेळायला लागतो. आता आरोहीचा प्लॅन तिच्यावरच उलटला होता. अनिकेतला आर्यनला जिंकू द्यायचे असते. तो आरोहीकडे पाहतो. ती आधीच त्याच्याकडे रागात पाहत असते. तो हसतो आणि तिला ओठांवर किस करतो. आरोही तर शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहत होती. तोच आर्यनचा आवाज आला, ये ये मी जिंकलो. त्याच्या आवाजाने भानावर येत आरोही उठून रूमच्या बाहेर गेली. काही वेळातच ते दोघे पण बाहेर येतात. ती रूममध्ये जाते तर आर्या पण उठलेली असते. तिला घेऊन खाली येते. आर्यन अनिकेतच्या मांडीवर तर आर्या आरोहीच्या मांडीवर बसलेली असते आणि आलटून पालटून त्याच्या आईपप्पांकडे पाहत असतात आणि दोन्ही एकदाच बोलतात, पप्पा तुमच्या ओठांना आईच्या ओठांची लिपस्टिक लागली आहे. त्यांचं बोलणं ऐकून आरोहीला ठसका लागतो. ती रागात अनिकेतकडे पाहते. तिची उडालेली तारांबळ बघून अनिकेतला हसू येतं. आरोही दोघांना रागवत म्हणते, तुम्ही खूप बोलायला लागले आहात, तुम्हाला तर मी बघतेच नंतर. आणि रागाने उठून किचनमध्ये जाते आणि लांबूनच तिघांची मस्ती बघत होती. मनात विचार करत म्हणते, चार वर्षानंतर माझ्या पिल्लांना त्यांच्या पप्पांचं प्रेम मिळत आहे, त्यातच मला पण आनंद आहे. पण मुलं आधी माझ्याजवळ राहायची, पण आता पप्पा भेटल्यामुळे माझ्याजवळ येतच नाही. काही वेळाने जेवण करून एकाच बेडरूममध्ये झोपतात.
सकाळी लवकर उठून अनिकेत आणि आरोही आर्यनची ॲडमिशन घ्यायला स्कूलमध्ये गेले होते. त्यांची सगळी प्रोसेस कंप्लीट करून आर्यनला घरी सोडून अनिकेत आणि आरोही ऑफिसला निघून गेले. आरोही तिचं काम करत होती. तोच तिच्या मोबाईलला अननोन नंबरवरून मेसेज आला. तुला तुझ्या पप्पांची आठवण येत नाही का? तिला समजले चेतनचा मेसेज असतो. काहीतरी विचार करून ती चेतनला रिप्लाय देते, मी कामात खूप बिझी आहे, नंतर कधीतरी भेटूया. ऑफिसमध्ये गडबड चालू असते. बरेच प्लॅन करत असतात. आरोहीला काही कळत नाही काय सुरू आहे ते. ती नेहा मॅमजवळ येते आणि विचारते, मॅम आपल्या ऑफिसमध्ये गेस्ट येणार आहे का? म्हणजे सगळे काय बोलत आहे? अगं आरोही, आपल्या बॉसचा वाढदिवस आहे, सगळे त्याबद्दलच बोलत आहे. आरोहीला आठवतं लग्नानंतर दोघंही जास्त दिवस सोबत नसल्यामुळे दोघांना एकमेकांसोबत बर्थडे सेलिब्रेट केलेला नसतो. तोच ऑफिसचे काही लोक मारिया नावाच्या मुलीला बॉसबद्दल चिडवत असतात. त्यांना वाटते मारियामुळे पाटील सरांना बॉसने खूप झापले होते. म्हणून सगळ्यांना गैरसमज झाला होता की मारिया आणि बॉसचे काहीतरी सुरू आहे म्हणून. आणि नेहा मॅम अनिकेतच्या केबिनमध्ये झालेला पाटील सरांचा प्रकार सगळा आरोहीला सांगते. मॅमचे बोलणे ऐकून आरोहीला मनात वाईट वाटते. ती विचार करत म्हणते, अनिकेतने मदत केली तर या मारियाने वेगळाच अर्थ काढलेला दिसतोय. आणि तिला अनिकेतचा राग येतो. तोच मोरे येतात आणि आरोहीला सांगतात, तुम्हाला सरांनी बोलावले आहे. आरोही रागात मोरेंसोबत जाते. केबिनमध्ये येताच अनिकेत तिच्याकडे बघून गालात हसतो. त्याला तसं बघून तिला अजून राग येतो. का बोलावलंय मला? तिच्या बोलण्यावरून समजले तिचा मूड चांगला नाहीये. अनिकेत तिच्याजवळ जाऊन तिच्या डोळ्यात बघून विचारतो, आरोही काय झालंय का? आरोही त्याच्या डोळ्यात बघण्यात हरवून जाते आणि मनात विचार करते, अनिकेत तुम्ही माझ्यावर प्रेम करतात की नाही? तिच्या लक्षात येताच ती रागाने पुन्हा म्हणते, मी ठीक आहे. तुम्हाला काय वाटले मला काही झालं आहे म्हणून? अनिकेत तिच्याकडे बघत हसत म्हणतो, नाही, सहज विचारले. आणि काहीच न बोलता निघून जाते. अनिकेत विचार करत असतो, हिला काय झाले आहे, सकाळी तर ठीक होती. तो काहीतरी विचार करत एक मीटिंग ठेवतो. सगळे मीटिंगसाठी जमलेले असतात. काही वेळाने मीटिंग चालू होते. नेहा प्रेझेंटेशन देत होती. अनिकेत प्रेझेंटेशन कमी ऐकत होता आणि आरोहीकडे पाहत होता आणि आरोही रागात त्याच्याकडे पाहत होती. तो मनात विचार करतो, हिला काय झालं? आणि इकडे तिकडे बघतो तर मीटिंग चालू असताना त्याच्या आजूबाजूला बसलेल्या मुली त्याच्याकडे पाहत होत्या. त्याला समजतं या मुली माझ्याकडे पाहत आहे तर आरोहीला राग येतोय. त्याला आनंद होतो. तो मुद्दाम मीटिंगमध्ये प्रश्न विचारत होता.
आरोहीला तर मनातून वाटत होतं कधी ही मीटिंग संपते आहे काय माहिती. ती रागात मारियाकडे बघते तर ती मारिया एकटक अनिकेतकडे पाहत असते. ते बघून आरोहीला अजूनच राग येतो. काही वेळाने मीटिंग संपते. आरोही तिचं काम करत असते पण मनात मात्र विचार अनिकेतचा येत होता. कामात लक्ष लागत नव्हतं. तोच पाटील सर येऊन तिला एक फाईल देतात आणि सांगतात, ही फाईल बॉसला देऊन ये. आरोही येस सर बोलून अनिकेतच्या केबिनजवळ येते. हा सगळा अनिकेतचा प्लॅन असतो. तोच मोरेंना सांगून पाटीलकडून फाईल आरोहीला पाठवायला सांगतो आणि मोरेंना मारियाला बोलवायला सांगतो. आरोही येण्याच्या आधी मोरेंना कळत नाही पण तो शांतपणे त्यांचं काम करतो. आरोही फाईल घेऊन आत येते. अनिकेत मुद्दाम मारियासोबत बोलत होता आणि बोलता बोलता तो मारियाला म्हटला, आज तू खूप सुंदर दिसतेय. त्याचं बोलणं ऐकून तर मारिया सातव्या आसमंतात असते. बरं, तू जाऊ शकतेस. मारिया निघून गेल्यावर तो आरोहीकडे बघतो तर तिचा चेहरा रागाने लाल झालेला होता. तो तिला बसायला सांगतो. तो तिच्या शेजारी बसतो आणि फाईल चेक करत म्हणतो, आरोही तुझं आज कामात लक्ष नाहीये वाटतं. आरोही तेवढ्याच रागात म्हणते, माझं कामात पूर्ण लक्ष आहे, पण तुमचं लक्ष तर ऑफिसमधील मुलींकडे आहे. तिचं बोलणं ऐकून त्याला हसू येतं. पण आरोही रागाच्या भरात काय बोलून गेली हे तिला पण कळत नाही. तो मुद्दाम तिला चिडवण्यासाठी फाईलमध्ये चुका काढत असतो. ती रागात त्याच्याजवळ जाऊन म्हणते, आज काय एवढ्या चुका काढत आहात आणि तुम्ही जी चूक करता आहे त्याचं काय? आणि ती बोलता बोलता त्याच्या हाताला चिमटा घेते. तिच्या अशा वागण्याने अनिकेतला खूप हसू येतं. तो त्याचं हसणं दाबून तिच्याकडे पाहत म्हणतो, आरोही काय करते, लागतंय मला. आता आरोही रागाच्या भरात बोलून जाते, ती मारिया काय करत होती इथे? आता अनिकेत जास्त न ताणता तिला मिठी मारतो. आरोहीला पण त्याची खूप गरज होती म्हणून ती शांतपणे त्याच्या मिठीत जाते. काही वेळाने बाजूला होत त्याला सॉरी म्हणते आणि जाऊ लागते. अनिकेत तिचा हात पकडून तिला ओढतो पण त्याचा तोल जातो आणि ते दोघं सोफ्यावर एकमेकांच्या अंगावर पडतात. दोघंही एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. अनिकेत तिचे चेहऱ्यावर आलेले केस नीट करत म्हणतो, मी मारियाला म्हटले तर तुला का त्रास झाला? आरोही त्याच्याकडे रागात बघत म्हणते, हो झाला मला त्रास. तिचं बोलणं ऐकून अनिकेत तिच्या कपाळावर किस करत म्हणतो, तुला त्रास करून घ्यायची काहीही गरज नाहीये. मी फक्त तुझाच आहे आणि माझ्यावर तुझा पूर्ण हक्क आहे. मी खूप प्रेम करतो आरोही तुझ्यावर. I love you so much. त्याचं बोलणं ऐकून ती उठून बाजूला उभी राहते आणि म्हणते, किती खोटं बोलणार आहात? चार वर्षापूर्वी पण तसंच केलं होतं. ज्या हॉस्पिटलसाठी आपलं लग्न झालं होतं ते मिळताच गेलात ना मला सोडून. आणि आता कसलं आलंय प्रेम? तुम्ही मुळात माझ्यावर प्रेम केलेच नव्हते, फक्त एक नाटक करत होते. कारण तुमचं खरं प्रेम तर डॉक्टर रोहिणीवर होतं आणि मला डिवोर्स देऊन तुम्ही तिच्यासोबत लग्न करणार होता ना? तुमच्या खोट्या प्रेमामुळे मला आणि माझ्या मुलांना किती त्रास झाला याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही.
अनिकेत तिच्याजवळ येतो आणि तिला म्हणतो, मी रोहिणीबद्दल तुला सांगणार होतो. आरोही त्याचा हात झटकून त्याला बाजूला करते आणि ते बोलत असताना मोरे आत येतात. तसे दोघेही बोलायचे थांबतात. मोरे म्हणतात, सर तुमच्या घरून फोन आहे. अनिकेत फोनवर बोलत असतो. आरोही निघून जाते. अनिकेतचं बोलणं झाल्यानंतर अनिकेत बघतो तर आरोही नसते. तो मोरेंना म्हणतो, आई बाबा इकडे येणार आहे, त्यांच्या राहायची व्यवस्था बाहेर कुठेतरी करावी लागेल, बंगलोवर त्यांना नेऊ शकत नाही. मोरे पण येस सर बोलून निघून जातो. असाच दिवस निघून जातो. अनिकेत आणि आरोही शांत असतात. दोघं मुलं त्यांच्याकडे बघून म्हणतात, आज ऑफिसमध्ये खूप काम होतं का? अनिकेत दोघांना जवळ घेऊन मिठी मारतो आणि मस्ती करायला लागतो. आर्यन त्याच्या स्कूलमधील ॲक्टिव्हिटी त्याला दाखवत असतो. ते बघून अनिकेत मनात म्हणतो, माझा मुलगा अगदी माझ्यासारखाच हुशार आहे आणि हसतो. जेवण करून काही वेळाने तो मुलांना झोपवतो आणि आरोहीकडे बघतो. ती पण झोपून गेलेली असते. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिला गालाला किस करून तो पण झोपून जातो. आरोही जागी असते, झोपलेली नसते. तिला खूप आनंद होतो आणि ती झोपून जाते. आरोहीला आधीपासून उशिरा उठायची सवय असते. ती सकाळी पण झोपलेली असते. दोघं मुलं अनिकेतसोबत गार्डनमध्ये मस्ती करत असतात. ती तिचं आवरून मुलांकडे येते आणि ती पण मस्ती करू लागते. काही वेळाने अनिकेत ऑफिसमध्ये निघून जातो. आरोहीला काम असतं म्हणून घरीच असते आणि निघायची तयारी करत असते. तोच तिला कसला तरी आवाज येतो. बंगलोमधील काम करणारा एक व्यक्ती फोनवर बोलत असतो आणि तो बंगलाचा ॲड्रेस सांगत असतो. त्याचं बोलणं झाल्यानंतर आरोही त्याला विचारते तर तो सांगतो, अनिकेत सरांचे आईबाबा इकडे येत आहे. त्याचं बोलणं ऐकून आरोही शांत होते. तो निघून जातो. आरोही ऑफिसला जात नाही आणि मुलांना घेऊन निघून जाते. थोडा वेळ नंतर अनिकेतचे आईबाबा घरी येतात, पण त्यांना यातलं काहीच माहिती नसतं. आरोही पण ऑफिसमध्ये आलेली नसते. त्याला काळजी वाटते, का ऑफिसला आली नाही. तो तिला कॉल करून बघतो तर तिचा फोन स्विच ऑफ असतो. तो घाई गडबडमध्ये घरी निघतो. काही वेळातच घरी पोहोचतो. समोर आईबाबांना बघून शॉक होतो. तो शांत उभा असतो. आरोही आणि मुलांचा विचार करत असतो. आई त्यांच्याजवळ जाऊन म्हणतात, बाळा कसा आहेस? अनिकेत स्वतःला सावरत आईला मिठी मारतो. मी छान आहे, तू कशी आहेस? मी पण मस्त. तो आईला सांगतो, मी फ्रेश होऊन येतो आणि रूममध्ये जातो. त्याला घरात मुलं आणि आरोही दिसत नाही. ज्या व्यक्तीचं आईबाबांसोबत कॉलवरती बोलणं झालं होतं तो व्यक्ती अनिकेत जवळ येतो आणि त्याला सांगतो, सर सकाळी कॉल आला तेव्हा आरोही मॅमने मला विचारले होते आणि मी त्यांना सांगितले तर त्या तेव्हाच मुलांना घेऊन बाहेर गेलेल्या, तर आतापर्यंत आल्या नाही. त्याचं बोलणं ऐकून अनिकेतला खूप टेन्शन येतं. तो पुन्हा कॉल करतो पण फोन स्विच ऑफ येतो. अनिकेतला मुलांची आणि आरोहीची खूप आठवण येत होती, पण त्याचा नाईलाज असतो. तो फ्रेश होऊन आईबाबांसोबत गप्पा मारत असतो, पण मनात विचार चालू असतात, आरोही आणि माझी पिल्लं कुठे असतील.
आरोही मुलांना घेऊन मितालीच्या घरी येते. मुलं तर ओरडत असतात, आई आपण इकडे का आलो आज? खूप प्रश्न विचारत असतात. आई पप्पांची आठवण येते, तू पप्पांना फोन कर ना, आम्हाला बोलायचं आहे. आरोही त्यांना खोटं खोटं सांगते, पप्पा मीटिंगमध्ये आहे, चला मी टी व्हीवरती कार्टून लावून देते. तसे दोघेही खुश होतात. ते कार्टून पाहत बसतात. पण त्यांना राहून राहून त्यांच्या पप्पांची आठवण येते. अनिकेत आईबाबांना सांगतो, मला ऑफिसमध्ये काम आहे, मी येतोच. अरे पण आता रात्री कसलं काम आहे? आई तू काळजी करू नकोस, मी आलोच. आणि तो बाहेर पडतो आणि मितालीच्या घरी जायला निघतो. काही वेळातच तिथे पोहोचतो. बेल वाजवतो. आरोही दरवाजा ओपन करते. तिला समोर बघून तो आरोहीला घट्ट मिठी मारतो. तो भान हरपून तिला मिठीत घेऊन काळजीने तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. त्यांच्या पप्पांना बघून आर्या आणि आर्यन पळत येतात आणि अनिकेतला आवाज देतात, पप्पा. अनिकेत त्यांना उचलून घेतो आणि खूप सारे किस दोघांना करतो. आर्यन आणि आर्याला सांगतो, मला आईशी बोलायचं आहे. ते दोघं पुन्हा कार्टून पाहायला जातात. अनिकेत आरोहीकडे पाहतो आणि म्हणतो, अशी का निघून आलीस? आरोही त्याच्याकडे पाहत म्हणते, अनिकेत ठरल्याप्रमाणे मुलांबद्दल अजून कुणाला सांगायचं नाहीये, म्हणून मी त्यांना इथे घेऊन आली आणि आम्ही काही दिवस इथेच राहणार आहे. तुम्ही इथे येऊन मुलांना भेटू शकता. अनिकेत हो बोलतो. काही वेळ मुलांसोबत घालवतो आणि बंगलोवर निघून जातो. घरी आल्यावर फ्रेश होऊन झोपून जातो. सकाळी लवकरच उठून येतो. आई बाबा सोबत बोलतो आणि ऑफिसला निघतो. पण तो मितालीच्या घरी जातो. आज मिताली घरी असते तर मुलं तिच्याजवळ राहणार होते. आरोही ऑफिसला निघत असते तोच अनिकेत आत येतो. मुलांना भेटतो आणि आरोहीचा हात पकडून तिला कारमध्ये बसवतो. आरोहीला राग येतो पण ती शांत असते. काही वेळाने ऑफिसजवळ येतात तसं अनिकेत रिमोटवरून एक बटन दाबतो. त्यामुळे आतलं काहीच दिसत नाही, कारण आरोही त्याच्यासोबत असते. कोणाला कळू नये की आरोही त्याच्यासोबत आहे म्हणून. अनिकेत आधी येतो, त्याच्या काही वेळाने आरोही येते. ऑफिसमध्ये अनिकेतच्या बर्थडेची तयारी चालू असते. मारिया तर खूप लक्ष घालून काम करत असते. आरोहीला तिचा राग येतो पण ती शांत असते. अनिकेत आरोहीला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावतो. ती आत जाते. आत आल्यावर तो तिला सांगतो, जाताना मी तुला सोडेल, ओके? आरोही पण हो म्हणते आणि तिचं काम करायला जाते. ऑफिसनंतर दोघेही सोबत जातात. मितालीच्या घरी आल्यावर काही वेळ मुलांसोबत मस्ती करतो आणि घरी जायला निघतो. बंगलोवर आईने रोहिणीला पण बोलावलेलं असतं. अनिकेत घरी येतो आणि फ्रेश होऊन बसतो, पण रोहिणीशी काहीही बोलत नाही. त्याला रोहिणीचा खूप राग येतो, पण आई बाबांसाठी तो शांत असतो. डिनर करून गप्पा मारत बसलेले असतात. तो आई बाबांना स्पष्ट सांगतो, आई मी रोहिणीसोबत लग्न करणार नाही आणि हा माझा फायनल डिसिजन आहे.
आणि तो बेडरूममध्ये निघून जातो. इकडे आई बाबा आणि रोहिणीला वाईट वाटतं, पण रोहिणीला समजावत म्हणतात, तू काळजी करू नकोस, आम्ही बघतो अनिकेतला कसे समजावायचे ते. इकडे अनिकेत बेडरूममध्ये येऊन चिडचिड करत होता. तो आरोही आणि मुलांना खूप मिस करत होता. त्यांचे फोटो बघून झोपून जातो. सकाळी लवकर तयार होतो आणि खाली येतो. आई बाबांना नमस्कार करतो. ते पण त्याला आशीर्वाद देतात. आई त्याला ओवाळून औक्षण करतात. आईने त्याच्यासाठी आवडीची रसमलाई बनवलेली असते. तो खातो आणि निघत असतो. तोच रोहिणी पण त्याला विश करते. तो पण thank you बोलून निघून जातो आणि सांगतो, मला ऑफिसमध्ये खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि तो निघून जातो. मितालीच्या घरी जातो. त्याला बघून मिताली त्याला बर्थडे विश करते. दोघं पिल्लं पण पळत येऊन त्याला हॅपी बर्थडे विश करतात. त्यांना मिठी मारून अनिकेत thank you बोलतो, पण नजर मात्र आरोहीला शोधत होती. तोच आरोही बाहेर येते. तिने आज अनिकेतच्या आवडीच्या कलरचा लाँग ड्रेस घातलेला असतो. त्यात ती खूप सुंदर दिसत होती. तिच्या हातात पूजेचं ताट होतं. तिला तसं बघून अनिकेतला खूप आनंद होतो. अनिकेत सोफ्यावर बसतो दोघं मुलांना जवळ घेऊन. मिताली पण आतमधून केक घेऊन येते. आरोही अनिकेतचं औक्षण करते. त्याला ओवाळून पेढा खाऊ घालते. अनिकेत दोघं मुलांचा हात पकडून केक कट करतो. दोघं मुलं त्याला केक भरवतात. तो पण दोघं मुलांना केक भरवतो. आरोही पण त्याला केक भरवते आणि विश करते. तो पण thank you म्हणत तिला केक भरवतो. तो मुलांसोबत मस्ती करतो. काही वेळाने आरोही आणि अनिकेत ऑफिसमध्ये जायला निघतात. आरोही एवढी त्याच्यासाठी सजलेली असते, पण अनिकेत काहीच बोलत नाही म्हणून तिला राग येतो. अनिकेतला समजत होतं आरोहीला राग आला आहे, पण मुद्दामहून बोलत नाही. काही वेळात ऑफिसमध्ये पोहोचतात. आरोही आधी येते, त्याच्या काही वेळानंतर अनिकेत येतो. ऑफिसमध्ये सगळं डेकोरेशन बघून त्याला आनंद होतो. सगळे त्याला विश करत असतात. काही वेळाने केक कट होतो. मारिया तर अनिकेतच्या पुढे मागे करत असते, पण मोरे तिला काहीतरी सांगून बाजूला करतात. बर्थडे सेलिब्रेट करून काम करत असतात. संध्याकाळी एका हॉटेलमध्ये पार्टी असते. सगळे त्याबद्दल बोलत असतात की आज संध्याकाळी सगळ्यांना पार्टीला जायचं आहे आणि पार्टीला नाही आले तर त्यांचं काही खरं नाही. आरोही ऐकत असते आणि आरोही मोरेंना सांगून अनिकेतच्या केबिनमध्ये जाते. तिला आलेलं बघून अनिकेत हसतो. ती अनिकेतला सांगते, संध्याकाळी पार्टीला मी येणार नाही. तो तिच्याजवळ जाऊन म्हणतो, का? आरोही अजून रागातच असते, कारण एवढी तयारी आज तिने त्याच्यासाठी केलेली असते, पण त्याच्या तोंडून अजून शब्द निघाले नव्हते. ती अनिकेतला म्हणते, माझी मुलं घरी एकटी आहे, तर त्यांना सोडून मी पार्टीला येऊ नाही शकत. अनिकेत पण हसत म्हणतो, माझी दोन मुलं घरी राहणार नाही, तर त्यांच्या पप्पांचा बर्थडे सेलिब्रेट करायला इथे हॉटेलला येणार आहे. त्याचं बोलणं ऐकून ती शॉक होते. अनिकेत मुलांना कसा घेऊन येईल बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.